Lok Sabha निवडणुकीनंतर राज्यात आगामी विधानसभा निवडणुका होणार आहेत. या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सर्वच राजकीय पक्षांनी तयारीला सुद्धा सुरुवात केली आहे. मात्र आता अशा परिस्थितीत एक महत्त्वाची बातमी जी आहे ती समोर येते आहे. त्यानुसार आपण पाहतोय की सप्टेंबरमध्ये ज्या प्रकारे आचारसंहिता लागण्याची चर्चा सुरू होती, आता एकंदरीत निवडणुकीचा कार्यक्रमच हा साधारण नोव्हेंबरमध्ये सुरू होण्याची शक्यता जी आहे ती वर्तवली जाते आहे. या संदर्भात केंद्रीय अथवा राज्य निवडणूक आयोगाकडून कोणतीही माहिती समोर आलेली नाहीये. मात्र चर्चा ज्या आहेत त्या राज्याच्या राजकारणात सुरू आहेत. त्यानुसार नोव्हेंबरच्या दुसऱ्या आठवड्यात विधानसभा निवडणुका होण्याची शक्यता जी आहे ती वर्तवली जाते. एकंदरीत असं झाल्यास या सगळ्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती महायुतीत असलेल्या नेते मंडळींना त्यांच्या ज्या सरकारी योजना आहेत त्यांचा प्रचार करण्यासाठी योग्य तो वेळ मिळण्याची शक्यता सुद्धा वर्तवली जाते. मात्र दुसरीकडे आपण पाहतोय एकंदरीत ज्या चर्चा सध्या राज्याच्या राजकारणात सुरू आहेत त्यानुसार नोव्हेंबरच्या दुसऱ्या आठवड्यात विधानसभेच्या निवडणुका होण्याची शक्यता आहे आणि त्यापूर्वी 45 दिवस अगोदर आचारसंहिता सुद्धा लागू होण्याची शक्यता वर्तवली जाते आहे. कारण ज्या प्रकारे आपण पाहतोय आचारसंहितेचा कार्यकाळ सुरू झाला, आचारसंहिता लागू झाली, त्यानंतर पुढील 45 दिवसांमध्ये विधानसभा निवडणूक होणं आणि विधानसभा निवडणुकीनंतर आपण पाहतो एकंदरीत निकाल लागणं हे अपेक्षित असतं. मात्र सध्या जर राज्याच्या राजकारणात आपण पाहिलं तर सुरुवातीला सप्टेंबरच्या 20 तारखेला आचारसंहिता लागेल अशा प्रकारच्या चर्चा ज्या आहेत त्या सुरू होत्या. आता या चर्चे पुढे गेल्या आहेत, कारण या संदर्भातील अनेक वक्तव्य हे विरोधकांकडून समोर येत आहेत. नुकताच आपण पाहतोय राष्ट्रवादी Congress शरदचंद्र पवार पक्षाच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी सुद्धा सूचक वक्तव्य जे ते या संदर्भात केलेलं आहे. राज्यात एकंदरीत पाहायला गेलं तर नोव्हेंबरमध्ये निवडणुका होण्याची शक्यता आहे, त्यापूर्वी आचारसंहिता सुद्धा लागेल असं सुद्धा वक्तव्य त्यांनी केलं. मात्र दुसरीकडे कुठेतरी राष्ट्रवादी Congress शरदचंद्र पवार गटातच दुमत या निवडणुकीवरून येताना पाहायला मिळते. ते म्हणजे काही दिवसांपूर्वी या शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष असलेले जयंत पाटील यांनी सरकारी योजना म्हणजेच लाडकी बहीण योजनेचे जे काही योजना आहे ती जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी कुठेतरी निवडणुकांचा कार्यकाळ जो आहे तो निवडणुका ज्या आहेत ते पुढे ढकलल्या जातात असा सुद्धा त्यांनी आरोप केला होता. मात्र आज सुप्रिया सुळे यांनी म्हणताना सांगितलं की जो विधानसभेचा जो कार्यकाळ आहे तो नोव्हेंबरला संपतोय, त्यामुळे त्याच्यानंतरच निवडणुका ज्या आहेत त्या होण्याची शक्यता त्यांनी वर्तवली. त्यामुळे आता एकाच पक्षातील दोन्ही नेत्याचे दोन मत येतात, त्यामुळे नेमका राज्याच्या राजकारणामध्ये आता कल कुठल्या बाजूने जातो हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. साधारणतः आपण पुन्हा एकदा जर पाहिलं तर आता ज्या निवडणुका या आगामी विधानसभा निवडणुका या महत्त्वाच्या असताना सप्टेंबरच्या 20 तारखेला आचारसंहिता लागू होईल असं सांगितलं जात होतं. मात्र आता चर्चांती आणि एकंदरीत सूर जर राज्याच्या राजकारणात पाहिला तर नोव्हेंबरमध्ये या निवडणुका होण्याची शक्यता जी आहे ती वर्तवली जाते.